नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
आनंदी आणि हेल्दी रिलेशनसाठी
बोला ना, बोला.
सेक्स केला पाहिजे का याबद्दल सांगा सर.
म्हणजे आनंदी आणि हेल्दी रिलेशनशिप पुढं काय विचारलं?
कितीदा सेक्स केला पाहिजे याबद्दल सांगा सर.
म्हणजे आठवड्यातनं कितीदा समागम झालं पाहिजे, बरोबर आहे?
हो सर.
पहा, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट, <clears throat> मी थोडं पाणी घेतो.
हो हो. <chuckles> हे खरं तर हा त्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे हा खरं तर अतिशय कॉमन आणि आपल्या विषयाशी निगडीतच आहे.
महत्त्वाचं म्हणजे खूप जणांना काय वाटतं, ही क्रिया कितीदा करायला पाहिजे, त्याचं क्वांटिटी काउंटिंग असतं का?
हो. हो. बरोबर.
असं अजिबात नसतं. <clears throat> सांगूया आपण मित्रांनो, आता जसं आपण सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये पाहिलं की संभोग <clears throat> काय अर्थ आहे त्याचा, सम आणि भोग म्हणजे दोघांनाही इक्वली आनंद मिळणं अतिशय आवश्यक असतं.
नक्कीच.
समजा त्या ठिकाणी आनंद मिळताना आपण आनंद किलोमध्ये मोजतो का हो, किती किलो आनंद मिळाला, किती छान वाटलं, नाही. तरी देखील तुमच्या पार्टनरची संमती असेल तर त्या ठिकाणी आठवड्यातनं कमीत कमी दोन वेळा आपलं समागम होणं आवश्यक असतं. पण या दोन वेळामध्ये देखील सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपला पार्टनर देखील तेवढाच त्या ठिकाणी इन्व्हॉल्व पाहिजे, आनंदी पाहिजे, दोघांचा रिस्पॉन्स चांगला पाहिजे, इन्व्हॉल्वमेंट चांगली पाहिजे. ह्याचाच अर्थ मानसिक स्वास्थ्य दोघांचं मेंटेन राहू शकतं.
नक्कीच.